नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जी नवीन शेतकरी आहेत, जे कुक्कुटपालन करू इच्छितात, अशांसाठी हा व्हिडिओ करत आहोत. यामध्ये बरीच मंडळी विचारतात की पिल्लं कधी टाकली पाहिजे किंवा मोठ्या कोंबड्या कधी ह्या केल्या पाहिजेत. आता प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळा दृष्टिकोन असतं आणि हा जो व्हिडिओ आहे हा नवीन लोकांसाठी आहे. तर आत्ता सध्या आपण आत्ता सध्या सगळी पिल्लं तयार करत आहोत, कारण आत्ता शेडमध्ये तुम्हाला खूप कमी कोंबड्या दिसतील, खाली पर कमीच कोंबड्या आहेत. कारण मार्च, एप्रिल, मे या काळात शक्यतो भाव जो असतो तो कमी असतो, म्हणून बऱ्याचदा जानेवारीपर्यंत जे शेड आहेत ते रिकामे केलेले कधीही चांगले. आणि त्याच्यानंतर आता तुमच्या लक्षात येईल की पलीकडल्या साईडला पिल्लं वाढवायचं काम चालू आहे. त्यावेळेस हीच पिल्लं आहेत ही जूननंतर विक्रीला आणि अंड्याला आली पाहिजे अशा हिशोबाने ही पिल्लं टाकलेली आहेत. आणि आत्ता एप्रिलमध्ये, एप्रिलच्या शेवटी आणि मे 15पर्यंत मोठ्या प्रमाणात पिल्लं टाकायचं जे काम आहे हे आम्ही फार्मवर करत असतो. का याच्यामागचं जे कारण आहे तर मार्केटचा थोडासा अंदाज कळला पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये फक्त आपल्या इकडेच समज आहे की जास्त कोंबड्या किंवा अंडी खाऊ नये, उष्णता वगैरे वाढते आहे. परंतु त्याचा परिणाम असा होतो की जो आपल्याला मिळणारा भाव असतो तो खूप कमी होऊन जातो. म्हणून शक्यतो आपण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या काळात मोठ्या कोंबड्या शक्यतो जास्त ठेवत नाही. ह्या ज्या आहेत हे छोटी छोटी पिल्लंच आहेत, आता ही मोठी होतील. खाली पण खूप सारी पिल्लं आहेत आणि ही सगळी जी आहे ही जून नंतर अंड्यावर येतील अशाच हिशोबामध्ये आपण पिल्लं टाकत असतो. ह्या सीझनला जर कोणी फार्मला भेट दिली तर कोंबड्यांचं प्रमाण कमी दिसेल, पिल्लांचं प्रमाण जास्त दिसेल. हेच कारण आहे की या काळात भाव जो आहे हा खूप पडून मागतात. आता सध्या जर DP क्रॉसचा भाव विचारला तर 80 आणि 90 रुपये किलो आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो खर्च असतो तो जवळपास 100 किंवा 110, मका वाढल्यामुळे तो वाढलेला आहे. तर 100 किंवा 110 रुपये जर किलो मागं तयार करायला लागले तर त्या शेतकऱ्यांना 80 रुपये किलोने विकायला काही परवडत नाही. म्हणून शक्यतो कुक्कुटपालन करताना ह्या सगळ्या गोष्टी माहिती करून करा. उगाच कुणीतरी करतंय, लाखाची बॅच काढतंय म्हणून आपण उडी मारून 50,000ची बॅच काढू शकतो असं कधीही होत नाही. त्यामध्ये सतत काम करणाऱ्या माणसांना बरोबर माहिती असतं की कधी बॅच टाकायला पाहिजे आणि कधी टाकायला नको आहे ते. तर त्या हिशोबानेच काम करायला सुरुवात करा, नक्की पैसा जास्त राहील. आणि कुक्कुटपालन हा एक व्यवसाय आहे, हा चांगल्या पद्धतीने आपल्या भागात रुजेल. आपल्या तिकडे बऱ्याचदा असं होऊन जातं की कोणीतरी करतंय म्हणून आपण तो व्यवसाय करायला सुरुवात करतोय, तर तसं करू नका. जिथे तुम्हाला फार्म चालू करायचा आहे तर त्या फार्मला भेटी द्या आणि भेटीच देऊ नका तर ते कुठे जर तुम्हाला थोडंफार प्रशिक्षण मिळत असेल त्याविषयी तर तुम्ही नक्की घ्या. आपण Mangal Agro Farmवर सोय केलेली आहे, परंतु बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यांनी आपापल्या भागात जिथे मिळेल तिथे एक दिवसाचं की होत नाही, थोडंसं प्रशिक्षण घ्या. आणि प्रशिक्षण घेतल्यामुळे आपल्याला ज्या काही बऱ्याच गोष्टी असतात ते एकदम लक्षात येतात की कधी काय केलं पाहिजे. आपण आलेल्या ट्रेनिंगमध्ये जी काही शेतकरी नवीन येतात त्यांना हेच सांगतो की कुठल्या सीझनमध्ये आपण माल टाकला पाहिजे, कारण या ज्या गोष्टी आहेत ह्या इतक्या महत्त्वाच्या आहेत. जर आपण तोट्यात जाऊन जर व्यवसाय करत असेल तर आपण तो व्यवसाय एकदाच करणार, नंतर बॅचेस वगैरे घेत नाही. तर त्या हिशोबानेच आपण काम करायला सुरुवात केली पाहिजे, कारण अंधाधुंदी कुठलंही काम करून काही उपयोग होत नाही. आपण एक जगाला दाखवण्यासाठी काहीतरी करतोय असं त्याचा अर्थ होतो, परंतु नफा काही राहत नाही आणि मग कालांतराने ते सगळे व्यवसाय जे आहेत हे बंद करायला लागतात. परंतु ते जर आपण अभ्यास करून जर केला तर माझ्या मते ते व्यवसाय कधीही मागे येत नाही किंवा रिव्हर्समध्ये जात नाही, त्यातून आपल्याला फायदाच होत असतो. तर कधीही थोडासा अभ्यास करा आणि त्याच पद्धतीने व्यवसायात उतरा, नक्की चांगला फायदा होईल. यावर आपण एक नवीन आणि चांगला मोठा व्हिडिओ लवकरच बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना त्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सांगायचा प्रयत्न करूयात. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि Mangal Agro Farmच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.